नमस्कार. नंदिनी ही काव्याला सांगते, हे बघ, जर तुला वटपौर्णिमेची पूजा करायची असली तर तू ये, मी तुला काही फोर्स करणार नाही, पण मला ही वटपौर्णिमेची पूजा करावीच लागणार आहे. आणि नंदिनी वटपौर्णिमेची पूजा करायला येते. आता ती वडाला फेऱ्या मारायला जात असताना अचानक तिच्या पायाला काच लागते आणि ती जोरात ओरडते. तिथे वडाची पूजा करायला आलेल्या बायका तिच्या पायातली काच काढतात आणि तिथे हळद लावतात आणि म्हणतात, हे बघ, तुझ्या आता पायाला उभं नाही राहता येणार तुझ्या पायाने, तू आता घरी जा. तेव्हा नंदिनी म्हणते, नाही, मला माझ्या नवऱ्यासाठी हे व्रत पूर्ण करावंच लागेल. माझा नवरा आजारी आहे, तो अजून शुद्धीवर आलेला नाही आहे, त्याला शुद्धीवर आणण्यासाठी मला हे व्रत करावं लागेल. मला कितीही त्रास झाला तरी मला त्याच्यासाठी हे करावंच लागेल. आता नंदिनी असं बोलून पायाने लंगडत लंगडत वडाच्या फेऱ्या घेत असते. आता इकडे मालिनी ही जीवाच्याच रूममध्ये बसलेली असते. आता इकडे नंदिनीला त्रास होत असतो, तिच्या पायाला काच तुटते आणि इकडे तिला त्रास होतोय. हे सगळं इकडे जीवाला जाणवत असतं की माझ्या नंदिनीला त्रास होतोय, नंदिनीला माझी गरज आहे, असं त्याला त्रास होत असतो. आणि अचानक त्याला जाग येते, तो शुद्धीवर येतो आणि जोरात ओरडतो, नंदिनी. आता मालिनी एकटीच तिथे बसलेली असते. आता शुद्धीवर जीवाने आल्या आल्या पहिल्या नंदिनीचं नाव घेतलेलं असतं. मालिनीला बरं वाटतं. आता मालिनी म्हणते, जीवा, माझा जीवा शुद्धीवर आला, जीवा बरं वाटते का तुला? आणि ती सगळ्यांना हाक मारते. आता काव्या आणि पार्थसुद्धा इथे वडाची पूजा करायला आलेले असतात. पार्थ काव्याला घेऊन आलेला असतो. आणि आता वसू आत्या, रम्या, मिथुन काका सर्वच जण जीवाला शुद्धीवर बघून त्यांना आनंद होतो. मिथुन काका म्हणतात, जीवा, माझा जीवा, बरं वाटतंय का आता तुला? जीवा म्हणतो, हो काका, पण नंदिनी कुठे आहे? तेव्हा लगेच मालिनी म्हणते, अरे नंदिनी वडाची पूजा करायला गेली आहे. तेव्हा आता नंदिनीला त्याला कधी भेटायचं आहे असं वाटत असतं, कधी एकदाचं नंदिनीला मी भेटतोय. सारखा सारखा नंदिनी कधी येणार, नंदिनी कुठे आहे, तिला फोन करा ना, लवकर बोलवा ना. तेव्हा मालिनी म्हणते, अरे हो हो, येणार ती. तर आता पार्थ आणि काव्या पूजा करायला आलेली असतात आणि नंदिनीची पूजा होऊन नंदिनी घरी आलेली असते. मालिनी तिथेच दारात उभी असते आणि म्हणते, नंदिनी नंदिनी, जीवा शुद्धीवर आला. आता नंदिनी खूपच खुश असते. ती म्हणते, जीवा शुद्धीवर आले, मी आत्ता जाऊन त्यांना बघते. तेव्हा मालिनी म्हणते, नाही, तू नाही जायचं त्याला, तू त्याला नाही भेटायचं. आता नंदिनीला परत वाईट वाटतं. नंदिनी तिथेच बसून राहते. वरती जीवा, माझी नंदिनी कुठे आहे, माझी नंदिनी कधी येणार, अजून आली कशी नाही? तेव्हा लगेच रम्या म्हणते, अरे मामी, नंदिनी आली आहे, पण मामीच नंदिनीला तुझ्या रूममध्ये पाठवून देत नाही. तिने सांगितलं माझ्या जीवापासून तू लांब राहायचं, जीवाला अजिबात भेटायचं नाही. ते ऐकून जीवाला राग येतो. जीवा तसाच हळूहळू खाली येतो आणि जोरात ओरडतो, आई आई, काय करतेस तू हे? तू नंदिनीला माझ्यापासून लांब का करतेस? का मला भेटू देत नाहीयेस? हे सगळं चाललेलं असतं मालिनीचं मुद्दाम. ती मुद्दाम करत असते, कारण या दोघांना तिला एकत्र आणायचं असतं.
दोघांमध्ये विरह घडवला की दोघं बरोबर एकत्र येतील. तेव्हा जीवा म्हणतो, आई आई तू चुकतेस, मला नंदिनीची आता गरज आहे. तिला गरज होती तेव्हा मी तिच्यासोबत होतो, आता मला गरज आहे, ती माझ्यासोबत हवी ना. आई तू का तिला मला भेटू देत नाहीस? आता मालिनी काहीच बोलत नाही. मालिनी फक्त जीवाकडे बघत राहते. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.